नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम वार्ता या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण महिला व बाल विकास विभाग मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वपूर्ण असा संदर्भ ग्रंथ डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर या ठिकाणी पहा, आपल्याकडे प्राईम पब्लिकेशनद्वारे नुकताच प्रकाशित करण्यात आलेला महिला व बाल विकास मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा संपूर्ण मार्गदर्शक हा संदर्भ ग्रंथ आहे. हा संदर्भ ग्रंथ नुकताच प्राईम पब्लिकेशनद्वारे प्रकाशित करण्यात आलेला आहे. या संदर्भ ग्रंथामध्ये आपल्याला पहा, मराठी, सामान्य ज्ञान, इंग्रजी, गणित व बुद्धिमत्ता चाचणी, शासनाशी संबंधित निवडक कायदे, संस्था, भारताचे संविधान, नागरी सेवा नियम, महिला व बालविकास कायदे व योजना, एकात्मिक बालविकास सेवा योजना इत्यादी घटक देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला अद्ययावत चालू घडामोडी सुद्धा देण्यात आलेले आहेत. या संदर्भ ग्रंथामध्ये आपल्याला पेपर एक व पेपर दोन हे या दोघांचा सिलेबस डिटेलमध्ये देण्यात आलेला आहे. हा संदर्भ ग्रंथ जो आहे तो महिला व बालविकास विभाग मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त आहे. हा संदर्भ ग्रंथ सुधारित किंवा अद्ययावत तिसरी आवृत्ती आहे. ठीक आहे, या संदर्भ ग्रंथाच्या अनुक्रमानिकावरती आपण एक नजर टाकूयात. तर पहा, या संदर्भ ग्रंथामध्ये आपल्याला कोणकोणते घटक किंवा मुद्दे देण्यात आलेले आहेत. तर पहा, स्टार्टिंगला या ठिकाणी आपल्याला महिला व बालविकास विभाग मर्यादित विभागीय भरती परीक्षा याचा डिटेलमध्ये अभ्यासक्रम देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला परीक्षेचं स्वरूप देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे पहा, या ठिकाणी आपल्याला पेपर एक यामध्ये शासनाशी संबंधित निवडक कायदे देण्यात आलेले आहेत. यामध्ये पहा, माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच, महाराष्ट्र राज्य लोकसेवा अधिनियम दोन हजार एक, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा, शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे अधिनियम दोन हजार पाच, शासनाची विधिविषयक कामकाज चालवण्याची नियमावली एकोणीसशे चौऱ्याऐंशी, राज्य महिला आयोग, महिला आर्थिक विकास महामंडळ महाराष्ट्र, मानवी हक्क आयोग एकोणीसशे त्र्याण्णव. यामध्ये आपल्याला राष्ट्रीय मानवी हक्क आयोग आणि राज्य मानवी हक्क आयोग देण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी पहा, राज्य बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम दोन हजार पाच देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर पहा, सामान्य विज्ञान यामध्ये आपल्याला महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्रातील समाजसुधारक, महाराष्ट्राचा भूगोल, गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी हे घटक देण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर पहा नेक्स्ट, नंतर पुढे या ठिकाणी आपल्याला मराठी व्याकरण व शब्दार्थ दिलेले आहेत, मराठी उतारे दिलेले आहेत, इंग्रजी व्याकरण यामध्ये आपल्याला पहा इंग्रजी शब्दार्थ दिलेले आहेत, त्याचबरोबर इंग्रजी उतारे दिलेले आहेत. त्याच्यानंतर पहा पेपर सेकंड, पेपर सेकंडमध्ये किंवा पेपर दोन यामध्ये आपल्याला कोणकोणते घटक दिलेले आहेत तर भारताचे संविधान यामध्ये आपल्याला सेवा विषयक बाबी व शिक्षण संबंधित कलमे, संसद व विधानमंडळ कामकाज व विविध समित्या देण्यात आलेल्या आहेत. त्याच्यानंतर आहे महत्त्वाचा घटक नागरी सेवा नियम. या अंतर्गत पहा आपल्याला कोणकोणते नियम देण्यात आलेले आहेत. महाराष्ट्र नागरी सेवा सेवेच्या सर्वसाधारण अटी व शर्ती एकोणीसशे एक्क्याऐंशीचा नियम. त्याच्यानंतर महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा पदग्रहण अवधी नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी, त्याच्यानंतर महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी, त्याच्यानंतर महाराष्ट्र नागरी सेवा वेतन नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी. त्याच्यानंतर पहा पुढे या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी, त्याच्यानंतर महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी आणि सरतेशेवटी या ठिकाणी आपल्याला विभागीय चौकशी नियम पुस्तिका देण्यात आलेली आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा पुढे महिला व बाल विकास कायदे देण्यात आलेले आहेत. ठीक आहे. या अंतर्गत पहा आपल्याला महिला व बाल विकासाशी संबंधित सर्व महत्त्वपूर्ण कायदे देण्यात आलेले आहेत. जसे की या ठिकाणी पहा लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारा देण्यात आलेला आहे, ज्याला पॉक्सो ऍक्ट म्हणतो आपण. त्याच्यानंतर बाल व किशोरवयीन कामगार प्रतिबंध आणि विनियमन अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी देण्यात आलेला आहे. बालविवाह प्रतिबंध अधिनियम दोन हजार सहा आहे. त्याच्यानंतर बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरा देण्यात आलेला आहे, जे जे ऍक्ट. त्याच्यानंतर हुंडा प्रतिबंध अधिनियम आहे, कौटुंबिक हिंसाचार आहे, अनैतिक व्यापार आहे, स्त्रियांचे असभ्य प्रतिरूपण आहे. त्याच्यानंतर पुढे कामाच्या ठिकाणी महिलांची लैंगिक छळवणूक या संबंधीचा अधिनियम आहे. त्याच्यानंतर गर्भधारणा पूर्व व प्रसवपूर्व रोगनिदान तंत्रे अधिनियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी आहे, P C P N D T. त्याच्यानंतर प्रसूतीविषयक लाभ अधिनियम आहे, वैद्यकीय गर्भपात आहे आणि मुंबई भिक्षा प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ सुद्धा देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्य बाल न्याय नियम दोन हजार अठरा सुद्धा देण्यात आलेला आहे. म्हणजेच कायद्या संबंधित जो घटक आहे तो एकदम डिटेलमध्ये या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर महिला व बालकांशी संबंधित योजना देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये सुद्धा सर्व महत्त्वाच्या योजना कव्हर करण्यात आलेल्या आहेत. सर्व योजना तुम्ही स्क्रीनवरती या ठिकाणी क्लिअरली पाहू शकता. जर मी प्रत्येक योजना वाचत बसले किंवा सांगत बसले तर आपला व्हिडिओ भरपूर मोठा होईल. ठीक आहे. तर या ठिकाणी पहा कोणकोणत्या योजना आपल्याला प्रोव्हाइड केलेल्या आहेत.
ठीक आहे. त्याच्यानंतर पहा पुढचा महत्त्वाचा घटक आहे महिला व बालकांशी संबंधित धोरणे, उपक्रम व संस्था. या विषयाअंतर्गत पहा आपल्याला महिला धोरणे देण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर बाल धोरणे व करार देण्यात आलेला आहे, जसे की राष्ट्रीय बाल सनद असेल, राष्ट्रीय पाळणाघर योजना असेल, संयुक्त राष्ट्राचा बालनिधी असेल, राष्ट्रीय बाल धोरण दोन हजार तेरा असेल, युनिसेफ असेल किंवा महिला विरोधी भेदभाव निर्मूलनाचा आंतरराष्ट्रीय करार असेल किंवा जागतिक आरोग्य संघटना असेल. त्याच्यानंतर बालशिक्षणाशी संबंधित योजना देण्यात आलेल्या आहेत. महिला व बालकांशी संबंधित विविध पोर्टल्स सुद्धा देण्यात आलेले आहेत, जसे की किलकारी उपक्रम असेल, मासी पोर्टल असेल, ट्रॅक चाइल्ड पोर्टल असेल, पॉक्सो ई बॉक्स असेल. ठीक आहे. यासारखे सर्व महत्त्वाचे पोर्टल्स सुद्धा आपल्याला देण्यात आलेले आहेत, ज्याच्यावरती आपल्याला आवर्जून प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याचबरोबर बाल पुरस्कार देण्यात आलेले आहेत, महिलांशी संबंधित पुरस्कार देण्यात आलेले आहेत, महिला व बालकांसाठी आपत्कालीन दूरध्वनी क्रमांक सुद्धा देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर महिला व बालकांशी संबंधित दिनविशेष सुद्धा देण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर पहा सरते शेवटी या ठिकाणी आपल्याला एंडला चालू घडामोडी देण्यात आलेल्या आहेत. ठीक आहे. यामध्ये आपल्याला महिला व बालकांशी संबंधित महत्त्वपूर्ण चालू घडामोडी देण्यात आलेले आहेत. ठीक आहे. अशा पद्धतीने या संदर्भ ग्रंथामध्ये आपल्या परीक्षेशी संबंधित पेपर एक व पेपर दोन डिटेलमध्ये कव्हर करण्यात आलेला आहे. हा जो संदर्भ ग्रंथ आहे तो महाराष्ट्रातील सर्व प्रमुख पुस्तक विक्रेत्यांकडे उपलब्ध आहे, तसेच ऑनलाईन ॲमेझॉनवरती सुद्धा अवेलेबल आहे. ॲमेझॉनची जी लिंक आहे तर ते लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट ॲमेझॉनच्या ऑफिशियल पेजवरती जाऊ शकता आणि तेथून ते बुक जे आहे ते परचेस करू शकता. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरवरती सुद्धा संपर्क करू शकता. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी प्राईम पब्लिकेशनद्वारे प्रकाशित महिला व बाल विकास मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा संपूर्ण मार्गदर्शक या संदर्भ ग्रंथाचा डिटेल रिव्ह्यू पाहिला असेल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. स्पर्धा परीक्षेची विनाशुल्क परिपूर्ण तयारी करण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं, डिपार्टमेंटल महिला व बालविकासाची तयारी करणाऱ्या आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. Thank you for watching.